Preview. Preview.
निघत असते. प्रत्येक ठिकाणी उत्साहानं स्वागत होतंच, पण स्वागत होण्यापेक्षा आपण सर्वांनी त्यात जमलं पाहिजे, यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतली. तर आपण सर्वांनी भव्य संख्येने दौडमध्ये जमावं आणि या दौडची शोभा वाढवावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.
एका बाजूला दौड सकाळची होती, उत्साहाचं वातावरण असतं, पण संध्याकाळच्या वेळेला जे गरब्याचं फॅड वाढलं आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
गरबा हा सांस्कृतिक खेळ आहे, पण हा खेळत असताना तो महिलांसाठी आहे. तो महिलांनीच खेळावा, पुरुषांनी दुर्गामाता दौडमध्ये सामील व्हावं. ह्याचबरोबर गरब्यामध्ये अनेक पद्धतीने धर्मांध काही घुसत असतात आणि अनेक गोष्टी नवनवीन होत असतात. त्या टाळण्यासाठी जे गरबा आयोजक आहेत किंवा दांडिया आयोजक आहेत त्यांनी तो फक्त महिलांसाठीच ठेवावा. काही ठिकाणी आता पेड दांडिया किंवा असं बऱ्याच गोष्टी निदर्शनास येतात, त्यावर लवकरच आपण नियोजन करणार आहोत, भूमिका आपली स्पष्ट करू त्याच्यावर ते होईल. पण शक्यतो दांडिया किंवा गरबा असेल हा फक्त महिलांसाठी असावा, कारण तो पहिल्यापासून महिलांसाठीच आहे. बऱ्याचशा समाज असतील ते फक्त महिलांसाठीच करतात. आता हे अलीकडे या दोन ते चार वर्षात असं गणित चालू झालंय.
नंतर पाठवा झाला, पण आता त्याच्याविषयी बोला.
नमस्कार, माझं नाव अभिजित राजेंद्र बारटक्के. मी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान विभाग प्रमुख आहे. <clears throat> Navratra उत्सवामध्ये दांडियाचा एक प्रकार गेल्या काही वर्षापासून चालू झाला आहे. तो अनेक प्रांतात पहिल्यापासून होत होता. तो हिंदू धर्मातला एक भाग आहे, पण तो कोणासाठी? तो महिलांसाठी. मुख्यतः दांडिया उत्सव हा महिलांसाठीचाच असतो. यात नंतर मग थोडेसे बदल होत गेले, त्यात पुरुष यायला लागले, मग त्याला व्यावसायिक स्वरूप प्राप्त व्हायला लागलं. ज्या उद्दिष्टाने दांडियाची सुरुवात झालेली होती ती कालानुरूप बदलत गेली. आमची अशी मागणी आहे की दांडिया हा महिलांपुरताच आयोजकांनी करावा, जेणेकरून तिथे महिला, मुली, माता भगिनींची छेडछाड होणार नाही. ह्या महिलांना तिथं दांडिया खेळतात म्हणून तिथं अनेक जण येतात आणि त्यातून मोठ्या प्रमाणात छेडछाडीचे प्रकार घडले जातात. मागच्या वर्षी देखील आमच्याकडं अशा तक्रारी आलेल्या आहेत की बाबा दांडियामध्ये इथे छेडछाड होतीये, इथे अशा अशा प्रकारचे चुकीचे काही गोष्टी होत आहेत. मुळात व्यावसायिक दांडिया आहे. मंडळांच्या समोर जे <clears throat> महिला देवी मातेच्या समोर दांडिया खेळतात त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण व्यावसायिक दांडिया जे भरवले जातात त्यात डिस्को दांडिया, कपल दांडिया किंवा असे विभत्स प्रकार की त्याला ठराविकच कपडे घालून यायचे, त्याच्या बक्षीस दिलं जाईल, असे जे प्रकार ह्यात वाढत चालले त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि आम्ही या बाबतीत <clears throat> जिल्हा प्रमुखांना, जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस प्रमुख यांना देखील या बाबतीत आम्ही निवेदन देणार आहोत.
नाही, निवेदन.